नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण maha TET 2021 साली घेण्यात आलेल्या सामाजिक शास्त्र या विषयाशी संबंधित असणारे बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्रातले काही प्रश्न बघणार आहोत. मागील भागात आपण 80पर्यंत प्रश्न बघितले होते. आता आपण 80 नंतरचे प्रश्न बघणार आहोत. प्रश्न क्रमांक 81. प्रतिष्ठा प्राप्त झालेल्या, प्रसिद्धी मिळालेल्या किंवा गुणसंपन्न अशा दुसऱ्या व्यक्तीच्या सानिध्यात राहून तिचा आपला घनिष्ठ संबंध आहे किंवा तिच्याशी आपले नाते आहे असे भासवून आपली उणीवा झाकण्याचा व प्रतिष्ठा वाढवण्याचा जेव्हा प्रयत्न केला जातो ती या प्रकारची संरक्षण यंत्रणा असते. प्रतिपूरण, विस्थापन, आत्मताडन आणि चौथा आहे तादात्म्य. तर याचं अचूक उत्तर आहे विस्थापन. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 82. नव्याने येणारे अनुभव हे जुने अनुभवात साधर्म्य, सानिध्य इत्यादी नियमानुसार मिसळत जाऊन त्यांच्या साखळ्या तयार होत जातात असे मत मांडून सहचार्यवादावर आधारलेली प्रबोध प्रक्रियेची उपपत्ती खालीलपैकी कोणत्या मानसशास्त्रज्ञांनी सादर केली आहे? पर्याय आहेत John Locke, John Herbart, Thorndike, Skinner. तर याचं उत्तर आहे जॉन हार्बर्ट. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 83. डॉक्टर आर्मस्ट्रॉंग यांनी शास्त्र किंवा विज्ञान या विषयाच्या अध्यापनासाठी आणि विद्यार्थ्याच्या तर्कशुद्ध विचारांचा विकास होण्यासाठी खालीलपैकी कोणती पद्धती शोधून काढली? पहिलं आहे चर्चासत्र, दुसरं आहे प्रतिसंवाद, तिसरं आहे संशोधन, चौथं आहे व्याख्यान. तर डॉक्टर आर्मस्ट्रॉंग यांनी शास्त्र आणि विज्ञान विषयाशी संबंधित अध्ययनासाठी संशोधन ही पद्धतीचा विकसित केलेली आहे. तर ऑप्शन क्रमांक 3 संशोधन पद्धती. त्यानंतर आहे पर्याय प्रश्न क्रमांक 84. स्किनरच्या मते मुलांचे अध्ययन कच्चे राहण्याचे कारण त्याचे प्रबलीकरण न होणे या संदर्भात खालीलपैकी कोणते विधान योग्य नाही? इथे आपल्याला स्किनरच्या मतानुसार कोणते विधान योग्य नाही हे ओळखायचं आहे. नकारार्थी प्रश्न देण्यात आलेला आहे. तर पर्याय बघूयात. प्रबलीकरण न होण्याचे कारण प्रोत्साहनाचा प्रभाव असणे, प्रत्येक विद्यार्थ्याची अध्ययन क्षमता सारख्या दर्जाची व पातळीची असणे, तिसरं आहे अध्ययन घटकाच्या सरावाचा अभाव असणे, चौथं आहे व्यक्तिगत अध्ययन पद्धतीची सोय केल्यास प्रबलीकरण चांगले होणे. तर याचं उत्तर आहे कोणतं विधान योग्य होणार नाही, तर व्यक्तिगत अध्ययन पद्धतीची सोय केल्यास प्रबलीकरण चांगलं होणार नाही. त्यानंतर बघणारा प्रश्न क्रमांक 85. 85 प्रश्नामध्ये आपल्याला तीन उपागम आणि त्याच्याशी संबंधित असलेले आशय दिलेले आहेत. तर खालील तीन उपागम आणि त्यांच्याशी संबंधित निगडीत असलेल्या आशयाचा फरक दिलेला आहे, त्यांची योग्य जोडी आपल्याला इथे जोडायची आहे. तर पहिला आहे पेडागॉगी, एंडागॉगी आणि म्युटागॉगी हे उपागम दिले आहेत. तर दुसऱ्या भागामध्ये दिलेले आहेत आशय विद्यार्थी ठरवतात, आशय शिक्षक ठरवतात, या शिक्षक विद्यार्थी आशय ठरवतात. पर्याय आहेत 1चा अ, 2चा ब, 3चा क. दुसरा पर्याय आहे 1चा ब, 2चा क, 3चा अ. तिसरा पर्याय आहे 1चा क, 2चा ब, 3चा अ. चौथा पर्याय आहे 1चा ब, 2चा अ, 3चा क. तर यातील योग्य, चला बघा, पेडागॉगीमध्ये काय होतं, आशय शिक्षक ठरवीत असतात. अँडागॉगीमध्ये काय होतं, या शिक्षक व विद्यार्थी आशय ठरवितात. त्यानंतर आहे म्युटागॉगी. म्युटागॉगीमध्ये काय होत असतं, आशय हे विद्यार्थी ठरवीत असतात. तर याचं अचूक उत्तर होणार आहे प्रश्न ऑप्शन क्रमांक 2. त्यानंतर आहे एक विधान दिलेलं आहे, ते आपल्याला योग्य विधान शोधून काढायचं आहे. खालील दिलेल्या विधाना प्रश्न क्रमांक 86, खालील दिलेल्या विधानांमध्ये वाढी संदर्भात कोणते विधान योग्य आहे? कोणते विधान करायचं आपल्याला वाढी संदर्भात? वाढ ही अनिश्चित स्वरूपाची असते, बरोबर आहे. वाढ ही अनुवांशिक असते. गुणधर्म गर्भधारणेच्या वेळी गुणसूत्राच्या मांडणीप्रमाणेच वाढ होईल असे नाही. चौथा आहे गुणसूत्राच्या मदतीने तयार होणाऱ्या जैविक रचनेवर वाढ नियंत्रित नसते. तर याचं म्हणजे योग्य विधान आहे वाढ ही अनुवांशिक असते. त्यानंतर आहे खाली दिलेल्या शैशवावस्थेतील कारक कौशल्य विकासाच्या वैशिष्ट्यांपैकी कोणते विधान अयोग्य आहे? आपल्याला अयोग्य विधान शोधून काढायचं आहे. नवजात शिशुला भावविश्व नसते. मुलाच्या वर्तनावर त्याच्या मातापिता यांच्या वर्तन प्रकाराचा प्रभाव असतो. मुलाच्या हालचालीची वाढ पायापासून डोक्याकडे होत जाते. मुलांची स्मरणशक्ती तीव्र असते. तर याचं अयोग्य उत्तर आहे, अयोग्य विधान दिलेलं आहे. मुलांच्या हालचालीची वाढ ही पायापासून डोक्याकडे होत जाते. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 88. खालील दिलेल्या विधानामध्ये संवेदन विषयाचे कोणते विधान योग्य नाही? संवेदनाशी योग्य कोणते विधान इथे जुळून येत नाही ते आपल्याला पाहायचं आहे. बाह्य संबंधी प्राथमिक स्वरूपाची मानसिक प्रक्रिया म्हणजे संवेदना. दुसरं आहे बाह्य उद्दीपकांविषयीची केवळ जाणीव म्हणजे संवेदना. तिसरं आहे बाह्य उद्दीपकाविषयीचे ज्ञान होणे म्हणजे संवेदना. चौथं आहे बाह्य उद्दीपकाशिवाय संवेदना होणे शक्य नाही. तर याचं कोणतं योग्य विधान योग्य होणार नाही? ऑप्शन क्रमांक 3, बाह्य उद्दीपकाविषयीचे ज्ञान होणे म्हणजे संवेदना. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 89. आपणास जो अवबोध होतो तो आकृती व पार्श्वभूमी या स्वरूपात होत असतो. या समष्टीवाद्यांच्या म्हणण्याला खालीलपैकी कोणते विधान पुष्टी देत नाही? इथे आपल्याला समष्टीवाद्यांचे विधान दिलेले आहे, त्याची योग्य विधान आपल्याला निवडायचं आहे. पर्याय आहे संवेदनेला अर्थ लावताना आकृती व पार्श्वभूमी या दोन्ही गोष्टी विचारात घ्याव्या लागतात. कोणतीही वस्तूबद्दल मत व्यक्त करीत असताना त्या वस्तूची पार्श्वभूमी लक्षात घेणे गरजेचं असते. तिसरं आहे आकृती व पार्श्वभूमी यात बदल होऊ शकतो. चौथा आहे हा बदल अनुभव घेणाऱ्या व्यक्तीवर वस्तूच्या स्वरूपावर अवलंबून असतो. तर याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 2, कोणत्याही वस्तूबद्दल मत व्यक्त करताना केवळ त्या वस्तूची पार्श्वभूमी लक्षात घेणे गरजेचे नसते. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 90. प्रत्यक्ष वस्तू समोर नसताना त्या वस्तूचे चित्र आपल्या मनचक्षुपुढे उभे राहते ती प्रतिमा होय. इथे प्रतिमेची एक व्याख्या दिलेली आहे. प्रतिमा विषयी खालील दिलेले विधानांमध्ये कोणते विधान योग्य नाही हे आपल्याला शोधून काढायचं आहे. पर्याय आहे तर प्रतिमा तयार होण्यासाठी आधी अनुभव घेतलेला असणे आवश्यक आहे. हे उदाहरण चुकीचं आहे. त्यानंतर आहे प्रतिमा तयार होताना सारख्याच तीव्रतेने होतात, हे विधान बरोबर आहे. त्यानंतर हे आपलं दोन प्रश्न क्रमांक दुसऱ्या पर्यायामध्येच आपल्याला उत्तर मिळालेलं आहे. बाकीचे पर्याय आपण बघूयात. जसजसा कालावधी लोटतो तसतशा प्रतिमा धूसर होत जातात, हे चुकीचं आहे. ज्ञानेंद्रियाबाबत ग्रहण होणाऱ्या संवेदनेशी प्रतिमा निगडीत असतात, हे विधान देखील चुकीचं आहे. तर योग्य विधान आहे पर्याय क्रमांक 2, प्रतिमा तयार होताना सारख्याच तीव्रतेने ह्या त्या तयार होत असतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला.